साडी हे भारतीय महिलांचे मुख्य वस्त्र आहे.
gulabisadi आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
कोणतीही स्त्री साडीमध्ये सुंदर दिसते. भारतात साडीचे अनेक प्रकार आहेत. काही नावे साडीच्या रचनेवरून, काठावरून आणि तिच्यात वापरलेल्या मालावरून पडतात, तर काही साड्या कुठे बनतात त्या गावाच्या किंवा राज्याच्या नावावरून पडतात.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
आता आपण साड्यांची नावे आणि त्या कुठे मिळतात ते पाहू. कांजीवरम साडी ही तमिळनाडू राज्यातील कांचीपुरम येथील विणकर विणतात आणि या साडीवर विविध प्रकारचे नक्षीकाम केले जाते. नऊवारी साडी ही महाराष्ट्रात खूपच प्रसिद्ध आहे.
झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट.
बनारसी सिल्क साडी ही उत्तर प्रदेशातील बनारस या ठिकाणी तलम रेशमापासून बनवली जाते.
मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट.
बांधणी साडी ही गुजरातमधील जामनगर आणि राजस्थानमधील जयपूर येथे प्रसिद्ध आहे. गडवाल साडी ही तेलंगणा राज्यातील गडवाल येथे हस्तकलेने विणलेली साडी आहे.
नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून राहीन.
चंदेरी साडी ही मध्य प्रदेशातील प्रसिद्ध असलेली पारंपरिक साडी आहे. तांट साडी ही एक पारंपरिक बंगाली साडी आहे आणि ती सुती धाग्यांपासून विणली जाते.
येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन.
तुम्हाला कोणती साडी आवडते कमेंटमध्ये सांगा.